वाईटपणा घ्यावा लागला तरी चालेल, पण हा प्रश्न मार्गी लावणारच. पुरंदर येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याचं प्रस्तावित करण्यात आलंय. यासाठी गेल्या काही वर्षापासून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या विमानतळासाठी आवश्यक ती जागा उपलब्ध होत नसल्यानं या विमानतळाच्या कामात काही अडचणी येत आहेत. त्यामुळे हे विमानतळ या परिसरात होईल की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. या विमानतळासाठी आवश्यक असणाऱ्या जागा ताब्यात घेण्यासाठी त्याचं भूसंपादन करण्याची जबाबदारी सुरुवातीच्या काळात राज्य सरकारने महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरण यांच्याकडे दिली होती. पुरंदर येथील विमानतळाबाबत उपमुख्यमंत्री पवार यांनी एका कार्यक्रमात आपली भूमिका स्पष्ट केली. थोडा वाईटपणा घ्यावा लागला तरी चालेल, परंतु पुण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ करावंच लागेल. पुढील 50 वर्ष लक्षात घेऊन हा निर्णय घ्यावा लागणार आहे. पुढील काळात विमानतळाबाबत कठोर निर्णय घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचे संकेत अजितदादांनी दिलेत. विमानांची वाढती संख्या आणि विमानतळांसाठीची अपुरी जागा याबाबत देखील त्यांनी चिंता व्यक्त केली. उपमुख्यमंत्री पवार यांनी यामध्ये लक्ष घातल्यास पुढील काही महिन्यात हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुरंदर तालुक्यातील 8 गावांमध्ये हे आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रस्तावित करण्यात आलंय. 7 वर्षापूर्वी 2017मध्ये याची घोषणा करण्यात आली होती. यासाठी केंद्र सरकारच्या विमानतळ प्राधिकरणाच्या टीमने पाहणी करून या जागेसाठी ग्रीन सिग्नल देखील दिला होता. मात्र हे विमानतळ उभारताना याच्या आजूबाजूला लॉजिस्टिक पार्क उभारण्यात यावं, यासाठी विमानतळाची पूर्वीची जागा थोडी पुढे घेऊन बारामती तालुक्यातील 3 गावांचा यात समावेश करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्याबाबतचा पत्रव्यवहार देखील पवार यांनी केंद्र सरकारच्या संबंधित विभागाकडे केला आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाबरोबरच लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी आवश्यक असलेली जागा ताब्यात घेण्याचे मोठे आव्हान येत आहे.